तुम्हा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे आणि आज आहे श्रीकृष्ण जन्माष्टमी आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की श्रीकृष्ण जन्माष्टमीचा उपवास कसा करायचा आहे. आज चौथा श्रावणी सोमवार देखील आहे, म्हणजे आपल्याला त श्रावणी सोमवारचा देखील उपवास आहे. तर हा उपवास आपण कसा सोडायचा आहे, त्याच्यानंतर आपण वेगवेगळ्या उपाय श्रावण महिन्यामध्ये करतो. तर आज एक आपण विशेष गाईला एक पदार्थ खाऊ घालून हा उपाय करायचा आहे, ज्यामुळे आपल्या सर्व इच्छा आणि मनोकामना पूर्ण होतील, वाईट शक्तींपासून आपलं संरक्षण होईल आणि श्रीकृष्ण भगवानांची विशेष कृपा आपल्याला प्राप्त होईल. तर ही अशी कोणती गोष्ट आहे ते शेवटपर्यंत व्हिडिओ स्किप न करता पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशनचं जे बेल आयकॉन असतं तेही क्लिक करा, म्हणजे कोणताही व्हिडिओ मिस होणार नाही आणि सर्व व्हिडिओंची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग आज तर आज आहे सव्वीस ऑगस्ट म्हणजे जन्माष्टमी आणि आज आपण श्रीकृष्णांची पूजा कशी करायची आहे किंवा आपण विशेष आज भगवान विष्णू आणि शिवाची पूजा करणार आहोत. तर पौराणिक कथेनुसार द्वापार युगात श्रावण महिन्यात कृष्ण पक्षातील अष्टमीला श्रीकृष्णांचा जन्म झाला होता. त्या दिवशी जन्माष्टमी साजरी करतो आणि आपण ही म्हणजे आज जन्माष्टमी आहे तर रात्री बारा वाजता श्रीकृष्णांचा जन्म होतो, त्यामुळे दिवसभर आपण उपवास करायचा आहे. रात्री बाळकृष्णांच्या जन्मनाची विधिवत पूजा करायची आहे आणि आपण श्रीकृष्णांचा जन्मोत्सव साजरा करायचा आहे. तर आज आपण असा जन्मोत्सव रात्री बारा वाजता साजरा करणार आहोत. तर आपण ही पूजा करायची आहे, सकाळी लवकर उठायचं आहे, श्रीकृष्ण भगवानांचं आपण त्यांना जलाभिषेक करायचा आहे, त्यांचं यथासांग पूजा करायची आहे, त्यांना मोरपंख अवश्य चढवायचा आहे. मी आधीच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सर्व माहिती दिली की आजच्या आजच्या दिवशी आपण सात वस्तूंपैकी एक वस्तू जरी आणलेली असेल तर त्याने देखील आपल्या इच्छा पूर्ण होतात. तर आज आपण दुसरा उपाय पाहणार आहोत. जर आपल्याला आज दोन्ही उपवास करायचे असतील, म्हणजे आपण आज श्रावणी सोमवारचाही उपवास करणार असू आणि जन्माष्टमीचा देखील उपवास करणार असू, तर आज आपण श्रावणी सोमवारचा उपवास नेहमीप्रमाणे संध्याकाळी सोडतो. मात्र आपल्याला आता हे असं वाटेल की आपण जन्माष्टमीचा उपवास कधी सोडायचा आहे, तर आपण संध्याकाळी म्हणजे जेव्हा आपण उपवास सोडतो दर सोमवारी, त्यावेळी आपण एक ग्लास पाणी पिऊन मनामध्ये ही भावना आणायची की माझ्या श्रावणी सोमवारचा उपवासाचं पारणं मी करत आहे, म्हणजे सोडत आहे आणि माझा जन्माष्टमीचा उपवास मी करत आहे पूर्ण, असं म्हणून आपण हा उपवास सोडायचा आहे आणि जन्माष्टमीचा उपवास आपण करायचा आहे. कारण साधारणतः जन्माष्टमीचा उपवास आपण दुसऱ्या दिवशी म्हणजेच गोपाळकाल्याच्या दिवशी सोडत असतो, त्यामुळे आपण सोमवारचा उपवास तो आजच सोडायचा आहे. तर आपण भगवान श्री श शिवशंकरांची उपासना ज्याप्रमाणे दर सोमवारी करतो त्याप्रमाणे करायची आहे. आजची शिवामूठ आहे जव, जव शिवामूठ थोडीशी ओलसर करून श भगवान शिवाला अर्पण करायचे आहे. यथासांग भगवानांना बेलाचं फळ, बेलपत्र, हे वाहायचं आहे. अवश्य आपण भस्म लावायचं आहे आणि आपल्याला जर मंदिरात जाणं शक्य नसेल तर आपण घरच्या घरी देखील ही पूजा करू शकतो. त्याचप्रमाणे कृष्ण भगवानांची पण आज पूजा करायची आहे, आराधना करायची आहे. ओम कृष्णाय नमः या मंत्राचा आपण जप करायचा आहे. रात्री आपण जेव्हा बारा वाजता श्रीकृष्णांची पूजा करणार आहोत, त्यांचा जन्माष्टमी साजरी करणार आहोत, त्याआधी आपण निश्चित स्नान करायचं आहे. आपल्याकडे जर दक्षिणावर्ती शंख असेल तर त्याच्यामध्ये आपण दूध किंवा पंचामृत शक्य असेल तर पंचामृत ठेवायचं आहे आणि ते अभिषेकाच्या वेळेस म्हणजे जेव्हा आपण जन्मा जन्म अष्टमी साजरी करणार आहोत तेव्हा त्या दक्षिणावर्ती शंखाच्या मधल्या पंचामृताने अभिषेक करायचा आहे बाळकृष्णांना आणि मग यथासांग बाळकृष्णांची पूजा करायची, त्यांना पाळण्यामध्ये ठेवून पाळणा म्हणायचा आहे. अशा प्रकारे आपण जन्माष्टमी साजरी करायची आहे. कोणते नैवेद्य दाखवायचे, शक्यतो आपण दही साखर आणि खडी दही साखर किंवा दह्यामध्ये खडी साखर मिश्रित जो प्रसाद आहे तो दाखवू शकतो. पिवळ्या रंगाचा कोणताही प्रसाद किंवा गोड कोणताही प्रसाद आपण भगवान श्री वि विष्णूच म्हणजे श्रीकृष्णांना दाखवू शकतो. तर अशा प्रकारे आपण ही पूजा करायची आहे, आरती करायची आहे, प्रसाद ठेवायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी आपण उपवास म्हणजे सोडायचा आहे किंवा पारणं करायचं आहे. तर आपण अशा प्रकारे सव्वीस ऑगस्ट रोजी ही जी जन्माष्टमी आहे ती तीन वाजून पहाटे तीन वाजून एकोणचाळीस मिनिटांनी सुरू होते आणि सत्तावीस ऑगस्टला पहाटे दोन वाजून वीस मिनिटांनी हे अष्टमी संपणार आहे. तर आपण आता पाहूया की मुहूर्त काय आहे. तर कृष्ण जन्माष्टमीची पूजेची वेळ आहे मध्यरात्री बारा ते बारा पंचेचाळीसपर्यंत. म्हणजे यंदा आपल्याला जी जन्माष्टमी आहे म्हणजे गोपाळकाला करण्याची, गोपाळाची पूजा करण्याची म्हणजे बाळकृष्णांची पूजा करण्यासाठी पंचेचाळीस मिनिटाचा वेळ मिळणार आहे आणि आपण साधारण अकरा वाजेपर्यंत आपला उपवास सोडू शकतो. आणि आपण जेव्हा ही पूजा करतो तेव्हा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करू शकतो किंवा ओम कृष्णाय वासुदेवाय गोविंदाय नमो नमः या मंत्राचा आपण जाप करू शकतो. आज आपली विधिवत देवपूजा झाल्यानंतर आपण गाईला एक वस्तू अवश्य खाऊ घालायची आहे, ज्यामुळे आपल्या मागच्या ज्या वाईट शक्ती असतात त्याच्यापासून आपलं संरक्षण होतं. त्याच्यानंतर आपल्या ज्या इच्छा मनोकामना असतात त्या पूर्ण होतात. जर आपले ग्रह खराब असतील तर गाईला आपण भाकर खायला द्यायला पाहिजे, त्यामुळे आपले ग्रह शुभ फळ देतील आणि आपल्या ग्रहांना अनुकूल बनण्यासाठी आपण गाईची पूजा करायची आहे. गाईला भाकरी खाऊ घातल्याने आपल्याला पुण्य लाभते. हिंदू धर्मात आपण गाईला आपली देवी मानतो आणि गाईला अनन्यसाधारण महत्त्व, गाईला अनेकदा आपण पवित्र प्राणी म्हणून पाळतो. जन्माष्टमी किंवा गोपाळकाल्याच्या दिवशी गाईला अवश्य आपण काहीतरी वस्तू खाऊ घालायची आहे. त्याच्यामध्ये मी जे सांगेल ती वस्तू तर घालायचीच आहे, मात्र या गोष्टीला विशेष महत्त्व आहे, कारण श्रीकृष्णाची ओळख आपण ग्वाला म्हणून किंवा गाई सांभाळणारा म्हणून आपण आपल्याला आहे. तर गायीविषयी जी आपुलकी आणि गाई हे देवाचे स्वरूप असल्यामुळे आज आपण विशेष गायीची पूजा देखील करायची आहे. गाईला विशेष गोष्टी खाऊ घालायच्या आहेत आणि यामुळे श्रीकृष्ण भगवानां देखील प्रसन्न होणार आहेत आपल्यावरती आणि आपल्या इच्छा सर्व पूर्ण करणार आहेत. कारण श्रीकृष्ण भगवानांचा अतिशय आवडीचा प्राणी म्हणजे गाई आहेत आणि ते गाई हे आपण श्रीकृष्णांचे जे प्रतीक आहे ते मानतो. कारण आपण प्रत्येक फोटोमध्ये देखील बघतोय की श्रीकृष्ण भगवान आणि गाई यांचं जे अतूट नातं आहे आणि त्याचे विशेष महत्त्व असं आहे. त्यामुळे आजच्या दिवशी किंवा उद्या गोपाळकाल्याला देखील आपण गाईला अवश्य आपल्याला जी यथाशक्ती जमेल ते खाऊ घालायचं आहे. गाईला आपण गोमाता म्हणतो. गाईमध्ये आपल्या जे तेहतीस कोटी देव असतो त्यांचा वास असतो, त्याच्यामुळे गाई आपल्यासाठी एक देवतेचे स्वरूप आपण मानतो. तर गाईला आपण भाकरी खाऊ घातल्याने काय फायदे होतात आणि भाकरीमध्ये आपण एक आणखीन वस्तू मिसळून किंवा त्या भाकरीबरोबर आणखीन एक वस्तू द्यायची आहे की ज्यामुळे आपल्या ज्या मनोकामना आहेत त्या अवश्य पूर्ण होतात. तर गाईला आपण चपाती देतो, भाकरी देतो, हरभरा डाळ देतो, तर त्याबरोबर अवश्य आपण गूळ द्यायचा आहे. गूळ अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. आपल्याला गुरुजी देखील वेळोवेळी सांगतात की तुमचे ग्रह जर खराब असतील तर तुम्ही हरभरा डाळ आणि गूळ गाईला खाऊ घाला. तर आपण हरभरा डाळ जरी आपल्याला शक्य नसेल घालणं तर आपण भाकरी आणि त्याच्याबरोबर गूळ अवश्य खाय गाईला खायला घालायचा आहे. त्याच्यामुळे आपल्या आपले जे असतात ना वाईट शक्तींपासून रक्षण होते, त्याचबरोबर आपल्या जीवनात प्रत्येक क्षेत्रात आपल्याला यश मिळते. आणि गाईला आपण जे काही खाऊ घालू आपल्या यथाशक्ती त्याच्यामुळे आपल्याला शुभफळच मिळणार आहे. त्याचप्रमाणे मंगळवारी आपण गाईला जर भाकरी आणि गूळ, म्हणजे आता आज आहे सोमवार, जर आज आपल्याला शक्य झालं नाही तरी आपण उद्या म्हणजे गोपाळकाल्याच्या दिवशी देखील गाईला भाकरी आणि गूळ खाऊ खाऊ घालू शकतो. त्याच्यामुळे आपल्या घरामध्ये सुख समृद्धी येते. त्याच्यानंतर जर आपल्याला गाईला भाकरी खायला दिली आपण, असं गूळ आणि भाकरी खायला दिली तर त्याच्यामुळे आपल्या कुटुंबातील मुलांना आणि येणाऱ्या पिढीला त्याचे अनेक फायदे होतात, आपल्या मुलांमध्ये प्रगती होते. त्याच्यानंतर आपण जर आजच नाही, आज आपण का गाईला देतो, कारण आज जन्माष्टमी आहे त्यामुळे देतो. तर आपण नियमितपणे गाईला खायला दिलं पाहिजे, तिची सेवा केली पाहिजे, त्यामुळे आपल्या कुटुंबातील सदस्यांचा विकास होतो. एवढेच नाही तर असे मानले जाते की गाईला भाकर खाऊ घातल्याने पिढ्यानपिढ्यांची प्रगती होते किंवा विक आपल्या पिढ्या विकसित होतात आणि आपल्याला सर्व प्रकारच्या सुखसुविधा मिळतात. त्याच्यानंतर आपल्याला जर प्रगती करायची असेल तर आपण रोज गाईला भाकरी खाऊ घालायची. तर त्याचप्रमाणे आपले ग्रह जर खराब असतील, काहींना राहूचा त्रास असतो, केतूंचा त्रास असतो, मंगळ असतो, तर अशा वेळेस आपल्याला गुरुजी अवश्य सांगतात की तुम्ही या या वारी हरभरा डाळ आणि गूळ गोमातेला खायला द्या. पण आपल्याला जर रोज शक्य असेल तर आपण भाकरी किंवा चपातीबरोबर गूळ अवश्य गाईला खाऊ घालायचा आहे. त्याचबरोबर आपल्यामध्ये आलेली नकारात्मक ऊर्जाही निघून जाऊन सकारात्मकता आपल्यामध्ये येते, आपल्या आपले मन शांत होते, आपल्या घरामध्ये शांतता राहते. त्यामुळे आवर्जून आपण गाईला भाकरी द्यायला हवी आणि त्याच्याबरोबर गुळाचा खडा अवश्य द्यायला हवा.
आजचा हा उपाय तुम्ही करून पहा. श्रीकृष्ण भगवान तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करो अशी कामना करून आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.